T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
पुण्यासह राज्यातील इतर भागांमध्ये पुन्हा पावसाचा जोर वाढल्याचं दिसून येत आहे. राज्याच्या अनेक भागात पुन्हा एकदा मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. तर हवामान विभागाकडून पुण्यासह घाटमाथा परिसराला पुन्हा एकदा पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. जिल्ह्यात घाटमाथ्यावर मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. तर इतर भागात मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. हवामान विभागाकडून सातारा आणि पुणे घाटमाथ्यासाठी आज शनिवारी अतिवृष्टीचा रेड अलर्ट देण्यात आलाय. त्यामुळे या दोन्ही जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं दिलाय. एक ऑगस्टपासून राज्यामध्ये मान्सून वेगानं सक्रिय झालाय. पश्चिम बंगाल आणि झारखंडवर कमी दाबाचं क्षेत्र तयार झालंय. त्याची तीव्रता पुढील चोवीस तासात वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. समुद्र सपाटीवरील कमी दाबाचा पट्टा दक्षिण गुजरात ते केरळ किनारपट्टीपर्यंत सक्रिय झालाय. त्यामुळे कोकण आणि मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी मुसळधार तर तुरळक ठिकाणी अतिमुसळधार पाऊस झाला आहे. कोकण आणि विदर्भात बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणी पाऊस पडला. दरम्यान आज आणि उद्या राज्यभर मुसळधार अंदाज आहे. खडकवासला धरणाच्या सांडव्यावरून मुठा नदी पात्रात होणारा विसर्ग वाढवून पहाटे पाच वाजता एकवीस हजार एकशे बेचाळीस क्युसेक करण्यात येतोय. पावसाच्या प्रमाणानुसार आणि एव्यानुसार विसर्ग कमी जास्त करण्याची शक्यता आहे, अशी माहिती उपविभागीय अभियंता मुठा कालवा पाटबंधारे उपविभाग पुणे यांनी दिली आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.